नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं सगळ्यांचं Dipali world and lifestyle अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. काय लागतं बेटा? काय? तर वाजलेत बघा सकाळचे दहा आणि व्लॉगची सुरुवात झाली आहे. कारण काय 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 आणि विधीची तब्येत आता आहे ना तर बरी आहे, पण तरी देखील आहे ना विधी काय झालं, विधीत जास्त हट्टीपणा करायला लागला आजकाल. त्याला जे पाहिजे ते पाहिजेच असतं. तर मला जे आहे तर अजून आता चपात्या वगैरे झाल्या आहे, भाजी करायची, कारण सेकंड शिफ्ट आहे त्यामुळे लवकर काही स्वयंपाक मी करत नसते. सकाळी विराजचं टिफिन आणि त्यानंतर चपात्या तेव्हाच करून घेते आणि नंतर जे आहे तर भाजी थोडी उशिरा करते, जेणेकरून टिफिनला द्यायची असते त्याला, त्याच्यामुळे. तर देवपूजा वगैरे सगळं काही कामं घरातले आवरले, फक्त भाजी राहिली आता करायची. तर पटकन भाजी वगैरे करून घेते आणि त्यानंतर पुढचा व्लॉग जो आहे तर तो कंटिन्यू करते. तर आज जे आहे तर मस्त अशी डाळ दोडक्याची भाजी जी आहे तर ती बनवायची होती आणि वेळ वाचवण्यासाठी जे आहे तर कुकरमध्येच फोडणी देते आहे. तर नेहमीप्रमाणे लसूण, जिरं आणि मोहरी टाकून घेतली, त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली, त्याच्यामध्ये हळद, त्यानंतर घरचं आपलं लाल तिखट, तर्रीचं लाल तिखट आणि त्यानंतर जे आहे तर दोन चमचे सुहानाचा मसाला. तर अशा पद्धतीने भाजी केली तर वेळ पण वाचतो आपला आणि म्हणजे कमी वेळामध्ये जे आहे तर पटकन स्वयंपाक उरकून जातो. तर मस्तपैकी जे शिऱ्याचं दोडकं असतं तर ते शिजण्यासाठी त्यात टाकून दिलं आणि त्यानंतर जे आहे तर तुरीची डाळ मस्तपैकी नंतर धुवून घेतली आहे आणि त्यानंतर ती डाळ देखील त्यामध्ये आपण जे आहे तर ते टाकून घेणार आहे आणि त्यानंतर डाळ शिजण्यासाठी जेवढं पाणी लागतं तर तेवढं पाण्याचा वापर आपण त्याच्यामध्ये करायचा आहे. तर अशा पद्धतीने जर आपण भाजी केली ना तर आपला बराचसा वेळ वाचतो आणि जास्त भांडी देखील भरत नाही. तर मी बऱ्याचशा भाज्या, डाळ भोपळा, त्यानंतर डाळ पालक, त्यानंतर हा जो एक अजून दोडका, तर हे बरेच पदार्थ जे आहेत तर मी कुकरमध्ये करते आणि खूप छान टेस्टी पण होतात. आणि तुम्हाला जर वरून तडका द्यायचा असेल तर तुम्ही नंतर वरून तडका देखील देऊ शकता. तर अशा पद्धतीने माझी भाजी मस्तपैकी रेडी झालेली आहे. आणि त्यानंतर आहे ना आठवलं की नंतर तेल काढून घ्यायचं आहे म्हणून, तर तेल काढण्यासाठी ते नरसाळ्याचा वापर करतात, पण ते माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे ना तर मला अशा पद्धतीने तेल काढून घ्यावं लागलं. त्याच्यामध्ये एक जी बॉटल आहे तर ती देवाच्या तेलासाठी आहे आणि एक जी आहे तर ती घरचे घरच्यासाठी आहे. तर एक फायदा माझा हा झाला की ना मी ही जी ऑइलची जी बॉटल आणलेली आहे ना काचेची, तर त्याच्यातून आहे ना तर कमी प्रमाणामध्ये असं ऑइल जे आहे तर ते पडतं, जास्त प्रमाणामध्ये पडत नाही. कारण की त्याला जे आहे तर मधल्या झाकणाला असे गोल आटे आहेत, तर त्यातून आपल्याला जेवढं टाकायचं तेवढंच टाकता येतं, एक्स्ट्राचं ऑइल वगैरे पडत नाही आणि त्यामुळे आपल्याला जे आहे तर फारसं टेन्शन पण राहत नाही. तर आता जे आहे तर जेवण वगैरे झालं आणि इकडे आता विधीतला झोपी घातलं आहे, झोक्यामध्ये टाकलं त्याला, खूप रडत होता तर त्याला झोपी वगैरे घातले आणि माझं पण जेवण वगैरे आवरले. तर आता थोड्या वेळ जे आहे तर टी व्ही वगैरे बघते आणि त्यानंतर मग पुढचं काम पुढचं काम करायचे, थोडंसं कामच आहे घरातले. तर त्यानंतर जो आहे तर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. ए काय करतोय तू दादाला? आणि विराजने काय करून ठेवली दुखापत? दाखव दाखव बोट.
विराजनी ना हे बघा, हे पूर्ण बोट आहे ना, याच्यात दिसतंय का नाही माहित नाही मला, पूर्ण हिरवा झालेला आहे. काल मुलांसोबत रबरी बॉलनी कॅच कॅच खेळत होता, तर तो बॉल जोरात स्पीडमध्ये आला असेल तर त्याचं बोट असं झालं ना, तर तो पूर्ण हिरवा झालेला आहे आणि दुखतो पण आहे. त्याला स्प्रे वगैरे लावलं, स्प्रे वगैरे मारला, त्यानंतर एक क्रीम होती ती पण लावली. आणि आता बघू त्याला थोडंसं फरक वाटतोय का नाही तर. ए मारू नको दादाला, मारू नको. अजून चेंज सुद्धा सुद्धा केलं नाही आणि चालू मस्तपैकी धिंगाणा घातला. ए नको नको नको. आणि बाहेर पण वातावरण आहे ना पावसाचं आहे, पण बिलकुल पाऊस वगैरे पडले नाही, नुसतं आभाळ आलेलं आहे. चला आता जेवायला द्यायचं का? चुरून द्यायचं? नको मारू रे विराज. दादा मारतो का? तू दे फटके, पकड दादा, पकड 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 पकड. <laughs> त्यांच्या दोघांचं रोज असंच चालू असतं, मस्तपैकी धिंगाणा घालू लागले. मारतं पण एकमेकांना, रडता पण, परेशान करतात. अरे नको विदित, विदित पी घे दादाची, पी घे, पी घे दादाची.
ठीक आहे.
तर नमस्कार, संध्याकाळची झाली बघा वेळ आता, दिवाबत्ती वगैरे सगळं काही झाले आणि एका साईडला जे आहे तर खिचडी जी आहे तर ती टाकून घेतलेली आहे. आणि आत्ताच जे आहे तर म्हटलं की ग्रेव्ही बनवून ठेवूया, म्हणजे की मुलांच्या टिफिनला जे आहे तर सकाळी लवकर घाई गडबडीमध्ये जे आहे ना तर आपल्याला पनीर मसाला म्हणजे रेस्टॉरंटसारखं पनीर मसाला, काजू मसाला किंवा इतर कुठल्याही भाज्या ज्या आहेत तर ते आपल्याला आहे ना रेडी टू कुक करता आलं पाहिजे. तर त्यासाठी म्हटलं की तुमच्यासोबत जे आहे ना तर आज मस्तपैकी मी जशा पद्धतीने ग्रेव्ही बनवते ना तर ती तुमच्यासोबत शेअर करावी. ही ग्रेव्ही तुम्ही पंधरा ते वीस दिवस जे आहे तर फ्रीजमध्ये ठेवू शकता आरामशीर एअरटाईट कंटेनरमध्ये, तर ती बिलकुल खराब होत नाही. आणि हॉटेलसारखी जी भाजी असते ना तर त्याची जी टेस्ट असते तर तीच टेस्ट याला येते. तुम्ही याला पनीर मसाला, काजू मसाला, ब्र भरपूर साऱ्या अशा भाज्या आहेत तर त्याच्यासाठी तुम्ही यूज करू शकता. तर मी इथे साहित्य वगैरे कसं घेतलं, काय घेतलं तर ते तुमच्यासोबत सगळं शेअर करते आणि कशा पद्धतीने बनवायची तर ती देखील शेअर करणार आहे. तर चला मग वेळ न घालवता वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर इथे जे आहे तर मी नऊ ते दहा कांदे जे असतात मीडियम साईजचे तर ते कांदे घेतले. त्यानंतर जे आहे तर इथे एक इंच एवढा आल्याचा तुकडा घेतला आहे आणि त्याला बारीक कट करून घेतला आहे. त्यानंतर पंधरा ते वीस जवळजवळ लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि मिरच्या आमच्या इथं म्हणजे तिखट जास्त आवडतं थोडं प्रमाणात, तर त्यामुळे जे आहे तर मी जवळजवळ आठ ते नऊ मिरच्या घेतल्या. तुम्ही तुमच्या ती जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आपण यामध्ये नंतर जे आहे तर मसाल्यांचा देखील वापर करणार आहे, त्यासाठी एवढ्या बस होतील. आणि टोमॅटो जे आहे तर मीडियम साईजचे तीन टोमॅटो घेतले मी, तर मी तीन टोमॅटो घेतले, तुम्ही पाच ते सहा घेऊ शकता. जर का ते एकदम लाल टोमॅटो असतील ना तर ते तुम्ही पाच ते सहा घ्या. हे जे आहे तर थोडेसे गावरान टोमॅटो आणि हे जास्त चवीला आंबट असतात तर त्याच्यामुळे मी तीन घेतलेले आहेत. आणि त्यानंतर जे आहे तर दोन तेजपान घेतले आहे.
त्यानंतर जे आहे तर मोठी वेलची, काळी मसाला वेलची जी आहे तर ती तीन, एक मोठा चमचा भरून जे आहे तर मिरे घेतले तिथे, एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे, पाच ते सहा लवंग घेतलं आहे, एक मोठा चमचा जिरं आणि चार ते पाच हिरवी वेलची घेतलेली आहे. तर हे सगळं मिश्रण जे आहे तर आपल्याला या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर जे आहे तर आपल्याला इथे मगजबीचा देखील वापर करायचा आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला मगजबी जर का वापरायचं नसेल तर तुम्ही नका टाकू, पण मी जे आहे तर मगजबीचा वापर करते. साधारणतः एक मोठा चमचा जे आहे तर मी मगजबी घेणार आहे. त्यांनी ना तर रेस्टॉरंटसारखी ग्रेव्ही ना तर ती एकदम म्हणजे छान होते, ठीक होते आणि टेस्टी लागते. तर मी इथे मिक्सरचे जार घेणार आहे आणि त्यामध्ये सगळं साहित्य जे आहे तर मिक्सरला अशा पद्धतीने ग्रेव्ही करून घ्यायची, आपल्याला जास्त बारीक नाही करायची. आणि आपल्याला याच्यामध्ये जे आहे तर आता कढई ठेवायची गॅसवर आणि तेलाचा वापर आपण जास्त करणार आहे ग्रेव्हीसाठी, कारण की हे एक प्रिझर्वेटिव्हचं जे काम असतं ना तर ते करतं. ग्रेव्ही तेलामुळे जे आहे तर जास्त दिवस टिकते, खराब होत नाही. पण एवढं तेल जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ना तर नंतर जेव्हा आपण भाजी करणार आहोत ना तर तेव्हा तेलाचा वापर नाही केला तरी चालतो, आपोआप त्याला जे आहे तर तेल सुटते. तर ही सगळी ग्रेव्ही तुम्ही बघू शकता, मी जास्त बारीक पण नाही करून घेतली आहे. आणि अशा पद्धतीने जे आहे तर तेलामध्ये जे आहे तर आपल्याला परतण्यासाठी जे आहे तर ती टाकून द्यायची आहे. आणि त्याला जे आहे तर आपल्याला कमी याच्यावर जे आहे तर जवळजवळ सुरुवातीला सात ते आठ मिनटं जे आहे तर ते मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्याच्यावर वाफ येण्यासाठी जे आहे तर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि झाकण ठेवल्यानंतर जे आहे तर आपल्या स जवळजवळ सात मिनटं जे आहे तर ती ग्रेव्ही मस्तपैकी शिजू द्यायची. आपण ग्रेव्ही जेवढा वेळ शिजवतो ना तर तेवढं त्याची म्हणजे टेस्ट पण छान लागते आणि त्यानंतर ती जास्त दिवस टिकतं, खराब बिलकुल होत नाही, म्हणजे कच्चं असं राहत नाही त्याच्यातलं काही. सगळे व्यवस्थित जे जिन्नस टाकलेत आपले ते मस्तपैकी शिजले जातात आणि ग्रेव्ही जास्त दिवस टिकते. तर ही जी ग्रेव्ही आहे ना तर याच्यापासून तुम्ही भरपूर अशा भाज्या आहे ना तर ते बनवू शकता. आणि नेहमी काय होतं माहिती का, सकाळी मुलांचा टिफिन करायला खूप गडबड होते आणि मुलांना काहीतरी वेगळं खायचं असेल जसं की पनीर, काजू मसाला, तर यातले तुम्ही दोन चमचे काढले आणि त्यानंतर ते टाकून घेतले की लगेच जे आहे तर भाजी रेडी होते. तर ते आता झाकण ठेवून दिलेले ते होईल सात मिनटं. तर त्यानंतर जे आहे तर आपण एका भांड्यामध्ये ना एका वाटीमध्ये घरचं लाल मिरची पावडर घेणार आहे, त्यानंतर तरीचा लाल मिरची पावडर घेणार आहे. आणि मी जे आहे तर इथे सुहानाचा एव्हरेस्टचा हे सॉरी सुहानाचा जो मसाला असतो ना तर तो घेतलेला आहे, चिकन मसाला. तर तुम्ही याऐवजी दुसरा कुठलाही गरम मसाला देखील वापरू शकता किंवा पनीर मसाला देखील वापरू शकता. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे आहे तर पाणी टाकून घेणार आहे. तर तिखट तुम्हाला जेवढं पाहिजे असेल तुमच्या अंदाजाने घ्या, पण हिरव्या मिरच्यांचा पण देखील वापर आपण केलेला आहे याच्यामध्ये, त्यामुळे तिखटाचं प्रमाण जे आहे तर म्हणजे व्यवस्थित घ्या. आणि त्याला जे आहे तर आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये जे आहे तर मसाला मिसळून घ्यायचा आहे, जेणेकरून आहे ना तर मसाला जळल्या पण जात नाही आणि त्याची टेस्ट पण आहे ना तर छान लागते आणि सगळीकडे व्यवस्थित मिसळला जातो. तर हा मसाला आता ग्रेव्हीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
आणि ग्रेव्ही जी आहे तर आपली आता मस्त शिजायला लागली आहे. तर त्याच्यामध्ये पूर्ण मसाला असं मिक्स करून जे आहे तर आपल्याला परत झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि झाकण ठेवून जे आहे तर आपल्याला दहा मिनटे, दहा ते पंधरा मिनटं जे आहे तर ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर जेव्हा त्याला वरती तेल सुटेल तर त्यानंतर आपली ग्रेव्ही रेडी आहे असं समजलं जाईल. तर मी याच्यावर झाकण ठेवलेलं होतं, तर जवळजवळ बारा मिनटं जा ठेवलं होतं. तर आता तुम्ही बघू शकता मस्तपैकी अशी तर्री जी आहे तर ती वरती आली आहे. म्हणजे तेल पूर्ण जे असतं ना तर ते सगळं वरतून आलेलं आहे.
तर इथे जे आहे तर ग्रेव्ही थंड झाली आहे, तर याला स्टीलच्या डब्यामध्ये काढून ठेवते, म्हणजे जेणेकरून त्याला झाकण लावून पॅक ठेवता येईल. तुमच्याकडे एअरटाईट कंटेनर असेल तर त्याच्यात पण ठेवू शकता. आणि ग्रेव्हीला पण कलर बघा किती सुंदर आला आहे, रेड रेड, तेल पूर्ण वरती आलं आहे. तर आता ग्रेव्ही यामध्ये टाकून ठेवते मी. तर मस्त अशी ग्रेव्ही जी आहे तर ती तयार झालेली आहे आणि ती थंड झाली. त्यानंतर मी आता जे आहे तर याच्यामध्ये स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवली आहे, कारण की माझ्याकडे एअरटाईट कंटेनर नाही आहे. तर तुम्ही देखील आहे ना तर ही बनवून ठेवू शकता. पंधरा ते दिवस पंधरा ते वीस दिवस, जवळजवळ एक महिना चांगली टिकते ही. पण एवढे दिवस आपण काही वापरत नाही, कारण घरामध्ये आपल्या रोजच्याच मुलांच्या टिफिनसाठी जे आहे तर भाजी बनवावंच लागतात. तर ही ग्रेव्ही वापरून तुम्ही ना बऱ्याच अशा रेस्टॉरंटसारख्या व्हेज भाज्या आहेत तर ते बनवू शकता आणि टेस्टला पण खूप छान लागते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला अजून कुठल्या रेसिपी पाहिजे असेल तर ते देखील मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ते तुमच्यासोबत मी परत एकदा दुसरं नवीन रेसिपी जे आहे तर ते देखील शेअर करेल. नको बेटा, विराटचं विधीचं चालू इकडे रिकामं काम, माठाजवळ खेळतोय. तर चला तर मग आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना, भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.